काय म्हणू, मी नशीबवान आहे एवढंच म्हणू शकतो, कारण मी माझी पहिली मालिका करतोय, ते देखील स्टार प्रवाहाबरोबर, ज्यांच्यावर माझं घरचं नातं आहे असं मी म्हणू शकतो. कारण आम्ही निर्माते म्हणून आमचं पदार्पण केलं मालिकेमध्ये स्टार प्रवाहाबरोबर. मन उधाण वाऱ्याचे नावाची मालिका होती, 2009 साली आम्ही केली होती. आणि मी इनफॅक्ट सतीशच्या खूप मागे होतो की आणि मी ठरवलं होतं की मला जर मालिकेत पदार्पण करायचं असेल तर ते स्टार प्रवाहाबरोबरच मला करायचं आहे, कारण एकतर नातं आहे, कम्फर्ट आहे आणि स्टार प्रवाह आहे. <laughs> तर आणि सतीश सर आहेत आणि इतकी सुंदर टीम आहे. आमचे स्टार बॅट्समन अभिजित गुरु आहेत आणि त्याचबरोबर नितीन दीक्षित. ही आमचं विनिंग कॉम्बिनेशन आहे बाय the way, सुख म्हणजे नक्की काय असतं. आणि सध्या स्ट्राईकवर आहेत चंदू कणसे. आणि अर्थात इतकी सुंदर कास्ट आणि इतकं सुंदर कथानक आणि अर्थात रुद्रप्रताप घोरपडे हे पात्र, तर मला वाटतं की सगळंच विन विन होतं आणि सगळा योग जुळून आला आणि मी नशीबवान ठरलो. <laughs>